विनंती करतो की आपल्याला मी सांगितलं होतं की या राज्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण म्हणजे एमसॅण धोरण या राज्यामध्ये येणार आहे ते धोरण आता आलं आहे एका जिल्ह्यामध्ये पन्नास नवीन क्रशर आपण एमसॅन्डचे कृत्रिम वाळूचे या ठिकाणी देण्याचा शासन आदेश काढला आहे आणि या कृत्रिम वाढूची धोरणाची अंमलबजावणी करण्याची कार्यपद्धती काय असणार आहे ही कार्यपद्धती आज जाहीर केलेली आहे सर्व सन्मान्य सदस्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कलेक्टरशी बोलून हे आपल्याला म्हणजे नैसर्गिक वाढूऐवजी एमसॅन हे जे धोरण महाराष्ट्रात आलं आहे त्याची एसओपी आम्ही आज देतो आहे सर्व सन्मानित सदस्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हाधिकाऱ्याशी बसून या एमसिंड धोरणाला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याकरता सर्वांनी त्या ठिकाणी यामध्ये सहभाग घ्यावा आणि आज मी हे निवेदन सभागृहामध्ये सर्वांना पाठवतो आहे